तर आता आम्ही आलेलो आहोत कशेळीच्या जाकादेवी मंदिरमध्ये. पण आज जाऊया. आहे कशेळीचं जाकादेवी मंदिर.
महाकालीच्या.
हो.
पूर्ण जुनं बांधकाम आहे.
एकदम आपलं ते नवलादेवी मंदिर कसं आहे तसं ना माई?
हम्म.
बांधकाम बघा, पूर्वी एकदम जुन्या काळचं बांधकाम.
तिची पालखी.
हो, जाकादेवीची पालखी.
आता अनु विचार कर, हा एवढा याचा खांब आहे.
थांब थांब.
झाड केवढं असेल.
दोन घंटे. बिगुल बा बिगुल.
हा बिगुल वाजवतात पप्पा, बिगुल वाजवतात की?
वाजत असेल का माहित नाही.
जुना असेल ना खूप.
जुना आहे.
पप्पा, ही पालखी जाते कनकादित्य मंदिरात?
नाही, ही नाही.
आम्ही जाकादेवीचं दर्शन घेऊन चाललोय कनकादित्य मंदिराकडे. तिकडचं पण तुम्हाला दाखवतो. आज तिकडे कार्तिक एकादशीचा उत्सव चालू आहे. आपण आलेलो आहोत कशाळीच्या श्री कनकादित्य मंदिरमध्ये. इकडे हा अन्नछत्र आहे. या बाजूला मुक्त निवास वरती आहे, हे खाली अन्नछत्र. आम्ही आतमध्ये प्रवेश केलाय.
चप्पल स्टँड आहे म्हणाले ना.
तू पण हे दोघं असं म्हणतात की आलेले.
आम्ही लहानपणी आलो. धीरे धीरे धीरे. बघ.
वाचा आहे काय काय लिहिलेलं आहे ते सगळं.
आम्ही कनकादित्यचं दर्शन घेऊन बाहेर आलोय आणि छोटी छोटी मंदिर आहेत त्याच्या आजूबाजूला, म्हणजे मंदिराच्या परिसरातच आहेत. इथे शिवपिंडी आहे. हे पण एक छोटस मंदिर आहे आर्या दुर्गाचं, श्री आर्या दुर्गा.
नमस्कार पडलास ना, लागलं नाही ना? मस्त वाटतं ना? हा, नंतर छान वाटतं ना?
पूर्ण कोरीव काम आहे तीरात. आधी हे कोळंब आहे.
कोण पाहिजे?
पहिलं ना इथे तिथे मोठं तळव होतं इथे, त्याला भरून टाकलं.
पप्पा, याने पाणी कसं काढायचे?
ते बघ, ते आहे ना, ते बघ.
ती काठी आहे ना, त्याला खाली कोळंब असायचं असं, कोळंब कोळंब म्हणून.
हम्म हम्म
ते बघ आहे ना तिथे.
काठी धरून जायची खाली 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 घेऊन जायची. कोळंब भरला असं ना, परत वर गेलं की ते असं खाली यायचं.
माहित नाही तिला.
हे कुठलं देऊळ आहे?
अजून पण काढत असेल ना ते?
आहे ना ते. आहे तर आहे नाही काढताय.
नाही, आता बंद झालं. फक्त ते कसं म्हणजे आता लोकांना दाखवायसाठी त्याला इंत्र म्हणतात, इंत्र.
तिला आहे ते बघा भांड बांधून. ही जुनी विहीर आहे, फक्त आता बांधली आहे ना पप्पा ही?